दिनांक 2 जानेवारी 2026ला खंडोबाची यात्रा झाली. खंडोबा देवाचं शाही विवाह सोहळा झालेला आहे, परंतु आम्ही गेलेलो नाही. पण एक खंडोबाचं गीत आमची आजी आज म्हणून धावणार आहे. आजी म्हणून धावायला लागते लवकर.
म्हणू?
हा, म्हणा.
या ग पाली या गावामंदी दारुडती ग बाई आगी गईन, दारू उडती किवय आगीन, दारू ग उडती आगीन, देवा ग माझ्या मलारीच मालू देवाच ग लगीन लगीन, मालू देवाच लगीन. या ग पाली गावा मांदी मांदी व पाली गावा मांदी सारी तारळा पिवई पिवई, सारी तारळा पिवई, सारी व तारळा पिवई. देव लगावीनाला गेला पाली सोडून पेंबैरी पेंबैरी, पाली सोडून पेंबैरी. असं ग लग्नाच्या येळ का ग मला रे हालईना हालईनाय, माझा मला रे हालईनाय, काव मला रे हालईनाय, माझ्या पोटीच्या बाळागईची काठी मानाची बिगीनाय बिगीनाय, काठी मानाची बिगीनाय. असव पाली गावामंदी याव पाली गावामंदी गावा भोवतणी सर्वा ऊस सर्वा ऊस, गावा भोवतणी सर्वा ऊस. मालू देवाच वराईड, मालू देवाच वराईड, भानू पाहुणी वय झाल्या कुसे झाली कुसे, भानू पाहून झाल्या कुस.
येळकोट येळकोट सदानंदाचा येळकोट.